मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीचा अर्ज भरलेला आहे आणि ज्यांचा अजून भरायचा बाकी आहे तर त्यांनी आता जागे व्हा मित्रांनो, कारण जी काही अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तर ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर पोलीस भरतीमध्ये मित्रांनो प्रचंड अर्जांची आजपर्यंत जी काही माहिती समोर आलेली आहे त्यानुसार प्रचंड अर्जांची वाढ झालेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर भरपूर विद्यार्थ्यांनी दोन चार दिवसामध्ये प्रचंड अर्ज केलेले आहे, याच्यामुळं तुमचं कॉम्पिटिशन वाढलं. तर तुम्हाला तंतोतंत एक्झॅक्टली माहिती देण्यासाठी ज्यांचं मित्रांनो लक्षात घ्या फॉर्म भरलेला आहे त्यांना तयारी करण्यासाठी ज्यांचा भरायचा बाकी आहे त्यांनी मित्रांनो योग्य ठिकाणी जिथं कमी फॉर्म आलेले आहे तिथं अर्ज भरा. तर डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला देणार आहे की आजपर्यंत कोणत्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी अर्ज केलं, याच्यावरून तुम्हाला कॉम्पिटिशन किती आहे हे तंतोतंत लक्षात येईल. तर तुम्हाला अनेक घटकांची मित्रांनो मी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. एस आर पी एफ, कारागृह, त्याच्यानंतर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, तर अपडेट या बाबतीत देणार आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जी काही कोर्टाची पेसा आरक्षण बाबतीत, पेसा क्षेत्राबाबतीत केस सुरू होती तर त्याची सुनावणीबाबत अपडेट आलेली आहे. तर दोन दोन तीन तीन अपडेट तुम्हाला मी डिटेलमध्ये देणार आहे पोलीस भरती संदर्भात, तलाठी भरती संदर्भात. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर अगोदर तुम्हाला कोणत्या ठिकाणी किती विद्यार्थ्यांनी अर्ज केले ते मी तुम्हाला सांगून देतो. तर लक्षात घ्या, एस पी जालना पहिलं आहे, त्या ठिकाणी या तीन हजार सहाशे तीन हजार सहाशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी अर्ज केलं. त्याच्यानंतर मुंबई चालक, मुंबई चालकसाठी चोपन्न हजार प्लस विद्यार्थ्यांनी अर्ज केला. त्याच्यानंतर C P Mumbai, C P मुंबईसाठी दोन लाख पाच हजारच्या वरती अर्ज आलेले लक्षात घ्या. त्याच्यानंतर मुंबई जेल म्हणजेच मुंबई कारागृह, मुंबई कारागृहासाठी अर्ज आलेले लक्षात घ्या शहात्तर हजार प्लस. त्याच्यानंतर समोरचं आहे हिंगोली गट ब, हिंगोली मित्रांनो ग्रुप क्रमांक बारा लक्षात घ्या तेरा हजार आठशे पंचावन्न म्हणजे चौदा हजारच्या जवळपास अर्ज आलेले. त्याच्यानंतर एस पी नांदेडसाठी नऊ हजार सातशे अर्ज आलेले, नऊ हजार सातशे एस पी नांदेडसाठी. त्याच्यानंतर एस पी बुलढाणा पाच हजार तीनशे एकाहत्तर, तर लक्षात घ्या पाच हजार तीनशे एकाहत्तर. त्याच्यानंतर समोरचं आहे पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीणसाठी अर्ज आलेले चोवीस हजार सत्याहत्तर, चोवीस हजार सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुणे सिटी ड्रायव्हर सात हजार सहाशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे. त्याच्यानंतर समोरचं S R P F Jalna, जालनासाठी या ठिकाणी बारा हजार नऊशे अकरा विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे S R P F Jalna. त्याच्यानंतर सी पी नाशिक आठ हजार आठशे सोळा विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे. त्याच्यानंतर सोलापूर चालकसाठी पाचशे प्लस अर्ज आलेले आहे मित्रांनो. याच्यानंतरचा आपण विचार केला तर सी पी म्हणजे मित्रांनो Yavatmal S P, S P यवतमाळसाठी अर्ज आलेले आहे मित्रांनो सहा हजार एकशे साठ. त्याच्यानंतर समोरचे एस पी अमरावती या ठिकाणी एकोणावीस हजार प्लस अर्ज आलेले आहे मित्रांनो. त्याच्यानंतर समोरचं एस पी अकोला, तेरा हजार शंभर विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे. त्याच्यानंतर नागपूरसाठी छप्पन हजार सातशे विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी प्रचंड अर्जांची वाढ झालेली आहे मित्रांनो. आता जागे व्हा, याच्यामधून जास्तीत जास्त तयारी करा, एवढंच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता महत्त्वाचं म्हणजे सुनावणी किती तारखेला आहे मित्रांनो कोर्टाची, तर लक्षात घ्या जी काही कोर्टाची सुनावणी आहे तर ती मित्रांनो नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे कोर्टाची. तर तो निर्णय कसा होणार आहे मित्रांनो पेसा क्षेत्राबाबतीत, मग त्याच्यामध्ये काय करायचं काय नाही एक्झॅक्टली ज्यावेळेस निर्णय होईल त्याच्यानंतर संपूर्ण माहिती लक्षात येईल मित्रांनो. मग त्याच्यामध्ये काही विद्यार्थी असं पण म्हणत होते, सर निवड रद्द होईल का, हे होईल का, ते होईल का, कोणाची निवड विद्यार्थी अपात्र होतील का? तर मित्रांनो हा या ठिकाणी कुठलाही मुद्दा क्लिअर नाही आहे. निर्णय झाला त्याच्यानंतर संपूर्ण माहिती डिटेलमध्ये समोर येईल आणि तो निर्णय मित्रांनो नऊ तारखेला होणार आहे. तर जसाही निर्णय होईल तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. पोलीस भरती संदर्भात पण मी तुम्हाला जास्तीत जास्त अपडेट देत असतो, ग्राउंड संदर्भात असो किंवा पेपर संदर्भात किंवा नवनवीन अपडेटी. तर पोलीस भरतीचे बाकी असलेले फॉर्म लवकरात लवकर भरा आणि ज्यांनी भरला आहे त्यांनी तयारी जास्तीत जास्त करा मित्रांनो. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. व्हिडिओ आवडलेला असेल लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेटी सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र प्लीज यार सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.